नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये प्रीतम आबांकडे येतो तेव्हा ते फोटो बघत असतात. ते फोटो असतात प्रियाच्या लहानपणीचे. आता प्रीतम फोटो बघायला लागतो. आबा म्हणतात, माझं माझ्या प्रियावर खूप प्रेम आहे. प्रीतम म्हणतो, माझं पण खरंच मी प्रिया मॅडमवर खूप प्रेम करतो. आबा म्हणतात, हे काय बोलतोस? तो आबांचे पाय पकडतो आणि म्हणतो, आबासाहेब मला प्रिया मॅडमसोबत लग्न करायचे. आता आबा त्याच्या एक कानाखाली देतात. तो गालाला हात लावून असतो. आबा म्हणतात, काय झालं नंदी? आता प्रीतमला कळतं ते स्वप्न असतं. तो म्हणतो, काहीच नाही. आबा म्हणतात, नंदी मला माझ्या प्रियाचं लग्न धूमधडाक्यात करायचं, असं की हे पंचक्रोशीत कोणाचंच झालेलं नाही आणि त्यासाठी मला तुझी साथ हवी आहे. तू दोनदा आम्हाला वाचवलं, त्यामुळे मला तुझा खूप आधार वाटतो. आणि तुला वाटत असेल ना, प्रिया एवढी शिकलेली तरी मी तिचं लग्न गावाकडच्या मुलासोबत का करतोय? कारण माझी मानलेली बहीण अहिल्या किर्लोस्कर. आता मात्र आदित्य आणि प्रीतूच्या पायाखालची जमीनच सरकते. ते शॉकून बघायला लागतात. त्यांच्यासोबत पारू. आबा म्हणतात, मी तिचं लग्न गावाकडच्याच मुलाशी लावून दिलं, जेणेकरून ती मला सोडून कधीच जाणार नाही. आणि आईला एकदम साधी, तिला व्यवहाराचं काहीच ज्ञान नव्हतं, पण मी तिला सगळं शिकवलं. पण तिचे स्वप्न खूप मोठे मोठे होते. शेवटी तिने शहराकडे जायचा निर्णय घेतला. मी तिला खूप अडवलं, पण तिने माझं नाही ऐकलं आणि ती निघून गेली. तेव्हापासून मी ठरवलं, अहिल्याचं मी कधी तोंड बघणार नाही. त्यामुळे मला माझ्या प्रियाचं असं नाही होऊ द्यायचं. प्रियाला मी माझ्यापासून कधीच लांब जाऊ देणार नाही. आता प्रीतू आदित्यकडे जातो आणि म्हणतो, दादा सगळं संपलं, सगळं संपलं. आदित्य म्हणतो, प्रीतम तू पहिले शांत हो. इकडे दिशा खूप सैरभैर असते. तेवढे तिला मिहीरचा फोन येतो. तो म्हणतो, हाय डार्लिंग. तिचा मूड जातो. तो म्हणतो, तो आदित्य आणि प्रीतम आबासाहेबांच्या घरी येत आणि ती पारू आदित्यची बायको म्हणून सगळीकडे फिरते. दिशा म्हणते, काय? तो म्हणतो, हो. आणि उद्या त्या प्रियाचा साखरपुडा आहे गावातल्या मुलाशी. आता त्या घरामध्ये चांगलीच तयारी चालू आहे आणि तयारी करतात आदित्य किर्लोस्कर आणि प्रीतम किर्लोस्कर. आता दिशाला खूप आनंद होतो. ती म्हणते, डॅमी डॅमी आणि तिला ढकलते. दामिनी म्हणते, दिशा काय झालं? दिशा म्हणते, आता प्रीतमशी लग्न होण्यापासून मला कुणीच अडू शकत नाही. आईला खिडकीच्या बाहेर बघत असते. तेवढ्यात श्रीकांत जातो आणि म्हणतो, आईल्या अशी का बसली? ती म्हणते, काही नाही असंच. तो म्हणतो, का मुलांची आठवण येते का? तुला त्यांची काळजी वाटते का? ती म्हणते, नाही, मला माहिती आहे मुलं आपली व्यवस्थितच राहणार आणि आदित्यने सांगितल्याप्रमाणे ते वेळेवर पण येणार. माझा आदित्यावर पूर्ण विश्वास आहे. तो म्हणतो, म्हणजे त्यांच्याशिवाय करमत नाही. आता आईला हसून म्हणते, हो. इकडे प्रीतम गोठ्यात रडत असतो आणि त्याला प्रियाच्या सगळ्या आठवणी आठवतात.
तेवढ्यात प्रिया येते आणि म्हणते, प्रीतम सर काय झालं, तुम्ही रडताय का? तो तो नाही, असंच. पण प्रिया मॅडम, आपलं जर लग्न झालं नाही तर आपण कसं राहू? प्रिया म्हणते, नाही, मी हा विचार केलाच नाही, कारण मी तुमच्याशिवाय राहणारच नाही. तर चला आपण इमॅजिन करूया आपल्या दोघांचं लग्न झालं. प्रिया म्हणते, मी घरातील सगळे कामावरून तुमच्यासाठी डबा घेऊन शेतावर आले. प्रीतू म्हणतो, तुमच्या हाताने मला घास भरवला. आता दोघंजणं स्वप्नात डुबून जातात. आता दोघांचं बरंच काही स्वप्न होतं आणि डोळे उघडतात. आता दोघं पण एकदम हसायला लागतात, पण प्रीतमच्या डोळ्यात पाणी असतं आणि तो प्रियाला पटकन मिठी मारतो. आता अहिल्याचं सत्य तर प्रीतम आणि आदित्यसमोर आलेलं असतं आणि त्या नात्याने आबा त्यांचे मामा असतात. तर तुम्हाला काय वाटतं, आदित्य आणि प्रीतमने प्रियाच्या साखरपुड्यापूर्वी आबांना सगळं सत्य सांगायला हवं की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.